हाय हॅलो नमस्कार, मी तेजस्विनी. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज दिवसाची सुरुवात झालेली होती. जीविकासुद्धा स्कूलला गेलेली होती. तर ती स्कूलला गेल्यानंतरनं जे माझं नऊ ते बारापर्यंतचं रुटीन असतं तर ते आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आता इथे मी जे बॅगमध्ये कपडे वगैरे काढून घेत होते तर जीविकाचे आजोबा होते, तर ते चार पाच दिवसांसाठी बालाजीला गेलेले होते. तर मग ते तिथून आले होते, तर त्याच्यामुळे त्यांची जी काही कपडे वगैरे होती तर ती धुण्यासाठी मी बॅगेतून वगैरे काढून ठेवली. त्यानंतर जे काही सामान वगैरे नेलेलं होतं त्यांनी ते सगळं मी त्या बॅगमधून काढून घेतलं, जेणेकरून मग ती जी बॅग आहे ती मला ठेवून देता येईल. आणि मग कसं होतं, वरती जर बॅग राहिल्या तर मग त्या इथे तिथे पडत राहतात. तर त्यासाठी मग मी त्यातलं जे काही सामान आहे ते सगळं काढून घेणार आहे आणि जे काही धुण्यासाठी वगैरे आहे तर ते सुद्धा मी आज धुवून घेणार आहे, कारण की पाऊस नव्हता तर त्याच्यामुळे मग कपडेसुद्धा सुकतील त्या हिशोबाने मग मी कपडे धुण्यासाठी काढली आणि जेवढं काही सामान होतं तर ते सगळं मी त्यामधलं रिकामं करून घेतलं. आणि जीविकाच्या आजीसुद्धा बाहेर गेलेल्या आहेत फिरण्यासाठी, अमरनाथ ट्रिपला त्या गेलेल्या आहेत. तर दहा ते बारा दिवसांची त्यांची ट्रिप आहे. तर जोपर्यंत हा व्हिडिओ येईल तोपर्यंत त्या आलेल्यासुद्धा असतील. तर चला मग मी कपडे वगैरे भिजत घातली आणि त्यानंतर ना मग इथे आता कुकर लावायचा होता, म्हणून मग जे काही तांदूळ आहे तर ते निसून घेणार होते मी. तर तांदळात असं फारसं काही नसतं, फक्त जे तांदूळ खराब होऊ नये किंवा मग त्याला आळ्या वगैरे होऊ नयेत यासाठी त्यामध्ये लिंबाचा पाला आणि खडी मीठ आम्ही त्यामध्ये टाकून ठेवतो, जेणेकरून ते लवकर खराब होत नाहीत, अगदी वर्षानुवर्ष ते चांगले राहतात. तर तो जो पाला आहे तर तोच इथे मी निवडून घेत होते. आणि हॉल वगैरे मी अजून काही झाडलेला नव्हता, म्हणून मग म्हटलं आता इथे टी व्ही बघत बघतच निसून घेऊयात, कारण की हा कॉमेडी शो मला पाहायला खूप आवडतो. तर मग कामं करता करता माझं ते सुद्धा बघणं चालूच असतं आणि घरात कोणी नसल्यामुळे मग बोरसुद्धा होतं, म्हणून मग थोडंफार मी टी व्ही बघते. आणि त्यानंतर मग कुकर वगैरे लावून घेतला आणि जो काही ज्यूस असतो प्रोटीनचा तर तो मी करत असते. तर तो एक ग्लास आहे तो तो मी सकाळचा घेते, डेली घेते, जेणेकरून घरातली कामे करताना आपल्याला भरपूर अशी एनर्जी मिळते. तर याचा व्हिडिओ मी आधीसुद्धा शेअर केलेला आहे की मी प्रोटीन शेक कसा करते, तर जर कोणी पाहिला नसेल तर त्यांनी एकदा नक्कीच जाऊन चेक करा. तर आता इथे मी जो ज्यूस होते तर तो घेत होते आणि त्यासोबतच जो शो आहे तो सुद्धा बघत होते. आणि दिवसभर घरात एकटीच असल्यामुळे थोडंसं बोरसुद्धा होतं, तर त्याच्यामुळे मग मी असं थोडंफार टी व्ही बघते, त्यानंतर मग पुन्हा कामाला सुरुवात करते. कारण की एकटंच घरात असल्यावरती कसं होतं की बोलायला वगैरे कोणी नसतं आणि मग त्यानंतर आपण बोरसुद्धा होतो. आणि असं काही दूध वगैरे जेव्हा आपण सकाळी घेतो तर त्यावेळेस असं व्यवस्थित बसून रिलॅक्समध्येच घ्यावं, जेणेकरून काय होतं बरेचदा आपण पाणी वगैरे सुद्धा पिताना बघा उभे राहतो आणि पटकन पाणी पितो, तर तसं न पिता शक्यतो बसूनच पाणी वगैरे घ्यावं किंवा जो काही आपण प्रोटीन शेक घेत असेल किंवा मिल्क शेक घेत असेल तर ते व्यवस्थित असं रिलॅक्समध्ये बसूनच घ्यावं. तर आता त्यानंतर मग मी घरं वगैरे झाडून घेतली, कारण की आता जीविकाच्या आज्या नसल्यामुळे सगळा लोड माझ्यावरतीच येतो, तर त्याच्यामुळे मग मी हळूहळू सगळी कामे आवरायचा प्रयत्न करते आणि त्या असल्या की त्यांची भरपूर अशी मदत मला होते. जीविकाला स्कूलला सोडवणं किंवा मग तिला घरी घेऊन येणं, देवपूजा करणं किंवा बाहेरची जी काही गोठ्यातली कामे आहेत तर ती कामेसुद्धा त्या करतात. तर त्याच्यामुळे मला एवढं काही लोड असा फारसा नसतो. पण त्या नसल्या की मग पूर्ण लोड हा माझ्यावरतीच येतो. घरातलं बाहेरचं दोन्ही मॅनेज करणं हे खूप अवघड होतं आणि ज्यावेळेस मग मी नसते तर त्यावेळेस मग त्यांच्यावरती सुद्धा असाच कामाचा लोड येत असतो. तर दोघी असलं की पटकन कामे उरकतात आणि मग दुसरी कामे करायला आम्ही दोघीसुद्धा रिकाम्या होतो. तर आता त्या नव्हत्या, तर त्यानंतर मग आता मी कपडे वगैरे धुवून घेणार होते आणि आता म्हटलं कपडे भिजत घातले तोपर्यंत इथे वरणाला फोडणी देऊन घ्यावी, जेणेकरून मग एकदा स्वयंपाक वगैरे उरकून घेतला की मग किचन ओटा क्लीन करून घेतला की मग मी पुन्हा मग कपडे धुण्यासाठी जाईल. तर या हिशोबाने मी कामे करत असते. म्हणजे थोडी इकडची थोडी तिकडची असतं माझं कामाचं जजमेंट असतं. तर आता सकाळची सगळी कामे तर आवरून झालेली होती माझी, नाश्ता वगैरे सुद्धा झालेला होता. तर आता इथे फोडणी देऊन घेतली की मग जीविकाच्या आजोबांसाठी मी एक भाकरी करून ठेवत असते रोज, कारण की त्यांना भाकरी खायला आवडते, त्यांना जास्त चपाती आवडत नाही. तर त्यासाठी मग त्यांना रोज कंपल्सरी भाकरी ही लागतेच. तर आता घरातली सगळी कामे तर झालेली, बाकीची तर झालेली होती, फक्त आता देवपूजा आणि कपडे तेवढी माझी धुवायची राहिलेली होती. आणि देवपूजा सकाळी कसं होतं, गडबडीत जर करायची म्हटलं तर काय होतं ना की सकाळची गडबड असते आणि मग देवपूजा करताना सतत उठावं लागतं, कारण की प्रत्येकाला प्रत्येक गोष्टी द्याव्या लागतात. तर त्याच्यामुळे मग इकडे जा तिकडे जा असं भरपूर होत असतं. तर त्याच्यामुळे सगळे जेव्हा घरातून बाहेर जातात आवरून त्यानंतरच मग मी देवपूजा करायला घेते, कारण की रिलॅक्समध्ये बसून देवपूजा केली ना की बघा मनसुद्धा खूप छान प्रसन्न असं राहतं. तर त्यामुळे मग मी आधी माझी जी काही इतर कामे आहेत तर ती करून घेते आणि त्यानंतरच मग देवपूजेला सुरुवात करते. तर आता इथे मी भांडी वगैरे घासून घेतली, त्यानंतरनं दुधाचे जे काही कॅन्ड वगैरे होते तर ते सुद्धा मी धुवून ठेवले आणि त्यानंतरनं मग ओटा वगैरे व्यवस्थित असा क्लीन करून घेतला. तर आता हे सगळं मी फास्ट फॉरवर्डमध्येच केलेलं आहे. तर त्याच्यामुळे कसं बराच वेळ त्यासाठी लागत होता आणि व्हिडिओसुद्धा खूप मोठा होईल, तर या हिशोबाने मी पटकन तुम्हाला ते एक दाखवलं. तर आता इथे बघा माझी देवपूजासुद्धा करून मी घेतलेली होती आणि कपडे वगैरे माझी धुवून झालेली होती. देवपूजा केल्यानंतर मग फरशा वगैरे क्लीन करण्यासाठी घेतल्या, कारण की कसं रोजच्या रोज फरशा क्लीन करून घेतल्या की मग कसं वातावरणसुद्धा छान राहतं आणि कसं आपल्या पायाने वगैरे बाहेरची धूळ वगैरे घरात येत असते. तर रोजच्या रोज क्लिनिंग करून घेतलं की मग कसं बरं पडतं आणि दिसतानासुद्धा ते व्यवस्थित दिसतं. काय किंवा काही एक दोन डाग जर फरचीला असे पडलेले असतील तर बरेचदा बघा ते दिसूनसुद्धा येतात. तर त्याच्यामुळे मी शक्यतो रोजच्या रोज फरशी वगैरे क्लीन करून घेणेच प्रेफर करते.
तर आता मी इथे मी फरशा वगैरे सगळ्या व्यवस्थित अशा क्लीन करून घेणार होते आणि त्यानंतरच मग मी स्वामींचं जे तीन अध्याय मी रोजचे डेली वाचते तर ते मी वाचून घेणार होते. आणि तर ही जी काही माझी कामे आहेत तर ती मी नऊ ते बारापर्यंत करून घेत असते, कारण की सकाळची स्वयंपाकाची गडबड असते, सगळ्यांचा नाश्ता वगैरे असतो. तर त्याच्यामुळे मग मग ही जी काही कामे आहेत ती मी शेवटीच करते, जेणेकरून सगळे एकदा गेल्यानंतर मग मलासुद्धा व्यवस्थित कामे सुचतात. बऱ्याचदा काय होतं की प्रत्येक गोष्ट जर प्रत्येकाला द्यायची म्हटलं तर त्यामध्ये कामेसुद्धा सुचत नाही. तर सगळे गेल्यानंतर मग मी रिलॅक्समध्ये ही कामे करते आणि माझी जेवढी काही कामे आहेत ती मी नऊ ते बारापर्यंत सम सगळी कामे मी उरकून घेत असते, जेणेकरून मलासुद्धा मग दुसऱ्या कामांसाठी वेळ भेटेल. आणि असं व्हिडिओ वगैरे शूट करायचं म्हटलं की त्यामध्ये सुद्धा बराच टाईम लागतो, तर त्यानुसार मग मी पटकन कामे उरकण्याचा प्रयत्न करते, कारण की मग व्हिडिओ एडिटिंग करायचा, त्याला व्हॉइस ओव्हर करायचं, यामध्ये सुद्धा बराच वेळ जातो. तर त्यासाठी मग मी नऊ ते बारापर्यंतची जी काही कामे आहेत तर ती मी सगळी आवरून घेते. त्यानंतरनं जे काही फर्निचर वगैरे होतं तर ते सुद्धा मी व्यवस्थित असं पुसून घेतलं आणि त्यानंतरनं मग मी देवघरात आले. त्यानंतरनं मग जे रोजचे मी तीन अध्याय वाचत असते तर ते तीन अध्यायसुद्धा मी वाचून घेते. आणि जर मला नाही शक्य झालं तर मी यूट्यूबवरती सुद्धा तारक मंत्र किंवा मग मठात म्हणली जाणारी आरती तर या सगळ्यांचं मी नामस्मरण करत असते. आणि यूट्यूबवरती कसं की ते जे आरती म्हणतात त्याच्या पाठोपाठ आपणसुद्धा त्यांच्याबरोबर म्हटलं तर आपलंसुद्धा म्हणून होत आणि सतत स्वामींचं नामस्मरणसुद्धा चालू असतं. तर जसं आपल्याला शक्य होईल तसं आपण करायचं, जसं मला होईल तसं मी करते. त्यानंतरनं मग स्वा श्री स्वामी समर्थ नामांची एक माळ, एकशे आठ मण्यांची जी माळ असते तर त्याचंसुद्धा मी नामस्मरण करत असते, जेणेकरून कसं सतत आपल्या मुखामध्ये श्री स्वामी समर्थ नामाचा जप तर चालूच असतो. आणि दिवसातून असं काही नाही की तुम्ही फक्त देवासमोर बसूनच सेवा केली पाहिजे. जर तुम्ही इतर काही कामे करत असताल तर त्यावेळेससुद्धा तुम्ही श्री स्वामी समर्थ असा नामाचा जप करू शकता किंवा जे काही तारक मंत्र आहेत, आरत्या आहेत तर त्यासुद्धा तुम्ही म्हणू शकता. आणि कसं रोजच्या रोज हे तीन अध्याय वाचलेले सुद्धा चांगले असतात. पण बऱ्याचदा काय होतं, काही काही जणींना शक्य होतं, काही काही जणींना नाही शक्य होत. तर जसं आपल्याला मिळेल तसं आपण ते वाचावं. जशी तुम्हाला नित्यसेवा करता येईल तसे तुम्ही करावे. किंवा मग मी रोज एक माळ जप करते आणि त्यानंतरनं मग तारक मंत्राचं जे पाणी असतं तर ते सुद्धा मी घेत असते. जर तुम्हाला याविषयी काही माहिती नसेल तर तुम्ही यूट्यूबवरती सुद्धा बघू शकता, भरपूर असे व्हिडिओज आहेत. आणि त्यानंतरनं बघा इथे मी श्री स्वामी समर्थ नामाचा एकशे आठ मण्यांचा जो जप असतो तर तो इथे मी करत आहे.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
Shri Swami.
Hi hello नमस्कार, मी तेजस्विनी. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आता बघा, माझं जे रुटीन होतं नऊ ते बारापर्यंतचं, तर ते मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तर आता दाखवते मी तुम्हाला किती वाजलेले आहेत. तर आज उठायला थोडंसं लेट झालं होतं, पण तरीसुद्धा कामे जी आहेत तर ती टायमिंगलाच झालेली आहेत माझी. तर आता तुम्ही बघू शकता इथे अकरा वाजून त्रेचाळीस मिनटं झालेली आहेत. आता तर आता बारा वाजायला आलेले आहेत आणि आत्ता माझी सगळी कामं आवरून झालेली आहेत. म्हणजे स्वयंपाक झालेला आहे, परत देवपूजा झालेली आहे, फरशा वगैरे सगळं तुम्ही जसं की व्हिडिओमध्ये पाहिलं होतं. तर जीविकाचे आजोबा जे आहेत तर ते बालाजीला गेलेले होते, तर ते तिकडून आलेले आहेत, तर त्याच्यामुळे कपडे वगैरे जास्त होती थोडीशी धुवायला. आणि तिची आजीसुद्धा बाहेर गेलेली आहे, अमरनाथला गेलेले आहेत त्या. तर मला वाटते जोपर्यंत हा व्हिडिओ येईल तुम्हाला तर तोपर्यंत त्या आलेल्या सुद्धा. तसं तर बघायला गेलं तर माझी कामे ही अकरा वाजेपर्यंत, साडे दहा अकरापर्यंत होतातच, पण आता त्या नसल्यामुळे काय होतंय की बारा वाजता ते मला कामाला, आणि त्या बाहेर गेल्यामुळे मग बारा वाजेपर्यंत माझं काम हे चालूच असतं कंटिन्यू. मी जी नित्यसेवा होती स्वामींची तर ती सुद्धा झालेली आहे. आणि रोज मी तीन अध्याय स्वामींचे जे आहेत तर ते मी वाचत असते आणि एक माळी मी स्वामी समर्थ नामाचा जप करते असते. आणि जरी माझ्याकडून सेवा झाली नाही तरी पण माझं मनातल्या मनात स्वामी समर्थ नामाचा जो जप असतो तर तो चालूच असतो. तर त्यामुळे कसं जसं जमेल तसं मी करते. आणि कसं एकदा जी का स्कूलला गेली की मग त्यानंतर मी निवांतच असते. आणि आता कामाला बारा वाजलेले आहेत, आज थोडंसं लेटच झाले, तरी पण बाहेरचं थोडंफार जी कामे आहेत तर ती मला करायची होती. पण आता बघूयात, आता उद्या करते, कारण की अजून मला व्हिडिओसुद्धा एडिटिंग करायचा आहे आणि थोडंसं व्हॉइस ओव्हर करायचं म्हटलं की थोडंसं लेट होतं. तर मग आता जे कांदे आहेत तर ते नीट करायचे आहेत तर ते मी उद्या करेन. मध्ये दोन चार दिवस थोडीशी तब्येतसुद्धा माझी ठीक नव्हती, तर त्याच्यामुळे मग मी काही व्हिडिओ वगैरे शूट केलेले नव्हते. आणि देवपूजा झाल्यानंतर बघा मी इथे असं भांगात कुंकू लावते. मला खूप आवडतं असं लावायला, कोणाकोणाला आवडतं ते सुद्धा तुम्ही सांगा. तर चला तर मग आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओसोबत.